नंतर एक मोठी बातमी येते ती म्हणजे पश्चिम बंगालमध्ये दिवसागणिक हिंसा वाढते आणि बंगालचे कामगार राज्यमंत्री Zakir Hossain यांच्यावर देशी बॉम्बनं हल्ला झालेला आहे. त्यांच्या हातापायाला गंभीर इजा झाली आहे. यामध्ये मुर्शिदाबाद जिल्ह्यातील निमतिता रेल्वे स्थानकावरती हा हल्ला झाला. हुसैन हे कोलकाताला जाण्यासाठी ट्रेन पकडण्यास आले होते आणि तेवढ्यातच हा हल्ला झाला. हा हल्ला कुणी केला, का केला हे अजून कळू शकलेलं नाही. पश्चिम बंगालमध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहिलेली नाही असा आरोप काँग्रेसनं केलाय. या संदर्भातली माहिती घेऊयात. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. प्रशांत, अगदी हे चित्रीकरण सुरू होत असताना लाईव्ह त्यामध्ये दिसतंय की अचानक बॉम्बचा स्फोट झालेला आहे. काय यामागची कारणं, काय सविस्तर माहिती मिळते?
पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसचं सरकार आणि तृणमूल काँग्रेसचे मंत्री Zakir Hossain यांच्यावर मुर्शिदाबाद म्हणजे मुर्शिदाबाद जिल्ह्यातील रघुनाथगंज या परिसरामध्ये काही असामाजिक तत्वाच्या वतीने जे तिथले कामगार मंत्री आहेत Zakir Hossain यांच्यावरती बॉम्ब हल्ला करण्यात आलेला आहे आणि हा देशी बॉम्ब आहे. या हल्ल्यानंतर ते गंभीर जखमी झालेले आहे. त्यांना जवळच्याच जंगीपूर महकमा अस्पताल रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं आहे. त्यांची प्रकृती सध्या गंभीर आहे. या संपूर्ण प्रकरणाची आता चौकशी केली जात आहे. या संदर्भात पश्चिम बंगालचे राज्यपाल यांनी देखील, धनखड यांनी देखील या संदर्भात ट्विट केलेला आहे आणि सोबतच या ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षांनी आरोप केलेला आहे की तृणमूल काँग्रेसची सत्ता जात आहे आणि अशा वेळी पैशाच्या वाटपाच्या मुद्द्यावरून अशा प्रकारचे हल्ले होत आहे. पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं आपण तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यापूर्वी संपूर्ण पश्चिम बंगालमध्ये हिंसाचाराचा मध्ये वाढ झालेली आहे. एकीकडे कामगार मंत्री जे आहेत त्यांच्यावरती बॉम्ब हल्ला होतो, त्याचवेळी मुर्शिदाबाद जिल्ह्यामध्ये टीएमसी कार्यकर्त्यांवरती गोळीबार झालेला आहे. त्यानंतर दुसरीकडे शुभेंदू अधिकारी जे माजी टीएमसीचे मंत्री आहेत आणि आता वर्तमान भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी नुकताच त्यांनी प्रवेश घेतला आहे, त्यांच्याही प्रभात फेरीवरती, त्यांच्याही फेरीवरती दगडफेक झालेली आहे. अशा अनेक घटना पश्चिम बंगालमध्ये घडलेल्या आहे. खास करून विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. अशा प्रकारची टीका राज्यपाल जगदीप धनखड यांनी देखील केलेली आहे. पण महत्वाचं म्हणजे कामगार मंत्र्यांवरती थेट बॉम्ब हल्ला होतो आणि त्यात ते गंभीर जखमी होतात. या संदर्भात आता कायदा आणि सुव्यवस्थित परिस्थिती निर्माण झालेली आहे पश्चिम बंगालमध्ये.
जी
त्यामुळे आता राज्य सरकार काय उपाययोजना करतं हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
प्रशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
तर पश्चिम बंगालमध्ये राजकीय हल्ले थांबण्याचं काही नाव घेताना दिसत नाहीयेत. भाजपचे 3 नेते हल्ल्यामध्ये जखमी झालेत. उत्तर कोलकाताचे भाजपचे जिल्हाध्यक्ष शिवाजी सिंग रॉय हल्ल्यामध्ये जखमी झालेत आणि त्यांच्यासह सुवेंदू अधिकारी आणि शांकुदेव पांडा हे देखील हे नेते सुद्धा जखमी झालेत. फुलबगान भागामध्ये त्यांच्यावरती हल्ला झाला. या तीनही नेत्यांवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. पश्चिम बंगालमध्ये निवडणुका जवळ येत असल्यानं राजकीय हल्ले देखील वाढत चालले आहेत.